आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र लोक.
भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण, माननीय रविराजजी देशमुख, नवनियुक्त जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात एक वक्तृत्व स्पर्धेचा कार्यक्रम आपल्या अभियंता भवन, शेगाव नाका येथे आयोजित आहे. मी सर्व वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व शालेय विद्यार्थ्यांना नम्रपणे विनंती करतो की आपण सहभागी होऊन राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा विचार, यांचा जीवनपट, यांचं कार्य आपण आपल्या वक्तृत्वातून त्या ठिकाणी मांडावं आणि हा चांगला शुभ संदेश संपूर्ण महाराष्ट्रभर जावा. या ठिकाणी मी सर्वांना उपस्थित राहण्यासाठी विनंती करतो आणि थांबतो.
तारीख आणि तारीख आणि वेळ सांगा.
आणि ही स्पर्धा दिनांक तीस मेला दुपारी चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत राहील, याची सर्वांनी नोंद.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.